राष्ट्रीय महामार्गावर डिझेलचा टँकर पलटी, वाहतूक विस्कळीत. अपघातात जीवितहानी झाली नसली तरी मोठा अनर्थ टळला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या कुरणखेड इथं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर डिझेलची वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याने भीषण अपघात घडला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर कुरणखेड इथं जामनेरवरून ओडिसा इथं डिझेलची वाहतूक करत असलेला मुरलीधर कंपनीचा ट्रक क्रमांक जी जे बारा बी झेड पंच्याऐंशी वीस दुसऱ्या गाडीला वाचवण्याच्या नादात भीषण अपघात घडला. या ट्रक पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवाने अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रक चालक विशाल यादव गंभीर जखमी झाल्याने त्यास वीर भगत सिंग आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सदस्यांनी तात्काळ अकोला येथील शासकीय जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारार्थ दाखल केले. सदर अपघातातील ट्रक हा डिझेलने भरलेला असल्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसली तरी सुदैवाने मोठी हानी होण्यापासून टाळली. मात्र सदर अपघातात नजीकच्या गावातील लोकांनी ट्रकमध्ये असलेले डिझेल चोरी केल्याचा प्रकार चक्क बोरगाव पोलिसांसमोर घडला. मात्र पोलीस ट्रकमधील डिझेलची चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी बग्याची भूमिका घेत असल्याचे दिसून आले. घटनेची गांभीर्यता लक्षात घेता मूर्तिजापूर येथून अग्निशामक दलाच्या पथकासह रुग्णवाहिका घटनास्थळावर दाखल करण्यात आली. तर घटनेचे वृत्त समजताच कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाच्या सदस्यांनी धाव घेऊन आपले कर्तव्य बजावले. घटनेचा पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.